अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण महाशिवरात्रीबद्दल माहिती घेऊया. आता बघा, माघ कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला शिवरात्र येते. माघ महिन्यातली जी कृष्ण चतुर्दशी असते ती सगळ्यात मोठी शिवरात्र असते, म्हणूनच आपण तिला महाशिवरात्र म्हणतो. हा दिवस हा भगवान शंकरांच्या उपासनेचा दिवस असतो. या दिवशी उपवास करतात, शंकराला लघुरुद्र महारुद्र करतात. त्याचप्रमाणे बेलाची पाने ही भक्तिभावाने वाहिली जातात. आता बघा, महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी एक छोटीशी कथा तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. ही कथा सुद्धा या दिवशी वाचायला पाहिजे, ऐकायला पाहिजे. एक शिकारी शिकारी करण्यासाठी रानात जात असताना त्याला वाटेत शिवमंदिर लागतं आणि शिवमंदिरात काही लोक भगवान शिवशंकरांची ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्राचा जप करीत असतात. तर त्यांना चिडवण्यासाठी म्हणून हा शिकारी शिव शिव असं म्हणत होता, म्हणून त्याच्याकडून नकळत शिव उपासनाच झाली. त्यानंतर तो समोर गेला, तळ्याकाठी त्याला एक बेलाचं झाड दिसलं. त्या झाडावर शिकारीसाठी तो लपून बसला. त्या बेलाच्या झाडाला खूप पानं असल्यामुळे त्याला नीट दिसत नव्हतं, म्हणून तो एक एक पान तोडून खाली टाकत होता. योगायोगाने झाडाखालीच महादेवाची पिंड होती, त्यामुळे ही पण उपासना त्याच्याकडून घडत होती. बेलाचं पान तो महादेवाला वाहत होता. त्यानंतर भरपूर वेळाने तिथे हरिणांचा एक कळप आला पाणी पिण्यासाठी त्या तळ्यावर. तर एक त्या हरणावर त्यांनी नेम धरला, पण हरणाच्या लक्षात आलं आणि हरणाने मग त्याला त्या शिकाऱ्याला कळवळून प्रार्थना केली की माझी मुलं हे घरी आहेत, मी त्यांना भेटून येते, मग तू खुशाल माझी शिकार कर, मी नक्की येते. मग शिकारी हसला, म्हटला की मी मूर्ख आहे का तुझ्यावर विश्वास ठेवायला. तरीही त्याला दया येऊन मग तिला परवानगी दिली. मग हरिण घरी गेला आणि शिकारी झाडावरच हरिणीची वाट पाहत बसला होता. रात्रभर त्याला काहीच खायला न मिळाल्यामुळे त्याचा उपवास सुद्धा घडला महाशिवरात्रीच्या दिवशी, कारण तो दिवसच महाशिवरात्रीचा होता. आणि वेळ जाण्यासाठी काय करावे त्याला सुचत नव्हते, म्हणून तो बेलाची पाने तोडत होता आणि तेही महादेवाच्या पिंडीवर पडत होते. तीही उपासना त्याच्याकडून घडत होती. दुसऱ्या दिवशी हरिण तिच्या पिल्लांसह परिवारासह तिथे आली. ते पाहून त्या शिकाऱ्याला आश्चर्य वाटले आणि रात्रभर घडलेल्या उपवासामुळे त्याचं मन विचार करू लागलं. त्याला हरिणीच्या प्रामाणिकपणाचं कौतुक वाटलं आणि त्याच्या मनात चांगल्या भावना उत्पन्न होऊ लागल्या. त्याच्या मनात चांगले विचार यायला लागल्यानंतर भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले आणि भगवान शिवशंकरांनी शिकाऱ्याला आणि हरिणीच्या परिवाराला विमानात बसून स्वर्गामध्ये नेले. रात्रीच्या वेळी आपल्याला आकाशात मृग नक्षत्र दिसते आणि त्याच्या बाजूला एक व्याधाची चांदणी सुद्धा लुकलुकत असते. दृश्य खूप सुंदर असतं, सगळ्यांनी बघितलं असेल. तर हीच ती कथा, अशी ही महात्म्य सांगणारी कथा आहे. भगवान शिवशंकर ही काही सोपी गोष्ट नाहीये. बघा, समुद्र मंथनातून जेव्हा रत्ने निघाली तेव्हा ती सर्वांनी घेतली, जेव्हा अमृत निघालं तेव्हा ते सर्वांनी पिलं, पण जेव्हा विष निघालं तेव्हा सर्वजण पळाले. पण सृष्टीच्या आणि जगाच्या कल्याणासाठी ते विष महादेवांनी प्राशन केलं होतं.
म्हणूनच अमृत पितो तो देव आणि विषपान करतो तो महादेव. म्हणूनच भगवान शंकराला नीलकंठ म्हणतात. भगवान शंकरांना होत असलेला अभिषेक आणि त्यातून पडणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य शिकवते आणि म्हणूनच स्वामी महाराजांवरील आपला अभिषेक हा सातत्याने चालूच राहिला पाहिजे. अशा भगवान शिवशंकरांची सेवा ही महाशिवरात्रीच्या दिवशी कशी करावी ते आता आपण बघूया. आता या दिवशी आपल्याला काय सेवा आणि पूजा करायची आहे हे मी तुम्हाला प्रत्यक्ष कृती करून दाखवते. गंगाजल मी थोडंसं पाण्यात टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला सगळं साहित्य अशा प्रकारे लागेल. आपल्याला पार्वती मातेची ओटी भरण्यासाठी पूर्ण साहित्य अशा प्रकारे घ्यायचं आहे. त्यानंतर जे पूजेसाठी आपल्याला लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवलं आहे. पूर्ण अभिषेक आणि पूजा होईपर्यंत आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचं निरांजन तेवत ठेवायचं आहे, तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित रचना करून पाट घेऊन पाटावर व्यवस्थित ताम्हण लावून आणि अभिषेक पात्र लावून आपल्याला सर्व तयारीनिशी अभिषेकाला सुरू करायचं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला मांडणी करून झाल्यानंतर अभिषेक सुरू करायचा आहे. अभिषेक आपल्याला कुठल्या कुठल्या स्तोत्र आणि मंत्राचा करायचा आहे ते नीट लक्ष देऊन ऐका. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला नक्की देईल. आता बघा, सगळ्यात पहिले आपल्याला एक वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर संस्कृत किंवा मराठीमधून rudra एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्र 24 वेळा किंवा एक माळ. त्यानंतर संजीवनी मंत्र 11 वेळा. त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 1 वेळा, शिवकवच 1 वेळा, शिवमहिम्न संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये 1 वेळा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र 1 वेळा, रामरक्षा 1 वेळा, श्रीसूक्त 1 वेळा, शिव अष्टोत्तर नामावली 1 वेळा, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र 11 वेळा. आता बघा, याप्रमाणे पूर्ण अभिषेक करता करताच आपल्याला ह्या सर्व सेवा करायच्या आहे. ह्या सर्व सेवा नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावर छोटीशी रांगोळी काढून चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. शक्यतोवर पांढऱ्या रंगाचं कापड आपल्याला त्यावर टाकून थोडीशी अक्षता त्यावर टाकायची आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर महादेवाची पिंड आणि रुद्रयंत्र व्यवस्थित पुसून त्याला अष्टगंध चंदन लावून व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे आणि अक्षदा ठेवलेल्या जागी आपल्याला पिंड स्थापित करून द्यायची आहे. पिंडीचं तोंड हे उत्तरेकडे आलं पाहिजे. त्याचप्रमाणे महामृत्युंजय यंत्राला सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून अष्टगंध चंदन लावून व्यवस्थित स्थापन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे महामृत्युंजय यंत्राभोवती आपण रुद्राक्षाची माळ लावली आहे, नसेल तरी काही हरकत नाही. त्यानंतर फूल वाहून आपल्याला दोघांनाही हात जोडून नमस्कार करायचा आहे. बघा, महादेवांना आवडतीची फुले कोणती? गोकर्णाची फुले, पांढरा कण्हेर वगैरे जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही वाहू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित फूल वाहून आपल्याला सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. पूर्ण पूजा आपली झाल्यानंतर आपल्याला 108 बेलाची पाने महादेवाला अर्पण करायची आहेत. आता बघा की जी नामावली दिलेली आहे आपल्या नित्यसेवेमध्ये ती नामावली 108 वेळा उच्चारून आपल्याला अशी belpatra महादेवाला 108 याप्रमाणे वाहायची आहे.
बेलाची पानं आपण वाहताना जी नामावली घेतो, तुमच्याकडे नामावली नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणून सुद्धा 108 पाने वाहू शकता. नामावली म्हणताना उच्चार तुमचे स्पष्ट आणि मोठ्याने असले पाहिजे. बेलाची पाने ही महादेवांना खूप प्रिय आहे आणि बेल वाहिल्यानंतर महादेवांची पूजा ही पूर्ण संपूर्ण होते असं म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला 108 ही बेलाची पाने व्यवस्थित वाहून झाल्यानंतर, पूर्ण बेलाची पाने वाहून झाल्यानंतर वरूनसुद्धा थोडीशी फुले आपण वाहू शकतो. पूजा दिसायलाही सुंदर दिसते, मन प्रसन्न होते आणि दिवसभर पूजा केल्याचं समाधानसुद्धा मिळतं आणि नामस्मरणातच आपला दिवस जातो. त्यानंतर आपल्याला भगवान शंकरांची आरती, मंत्रपुष्पांजली, प्रार्थना, जय जयकार करून आपल्याला प्रसाद द्यायचा असतो. उपवासाचे 6 नैवेद्य आपण प्रसाद म्हणून देऊ शकतो. आता इथे मी तुम्हाला एकच दाखवलं आहे, पण त्या दिवशी आपल्याला उपवासाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. उपवासाचे 6 नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. नाहीच जमलं तर एक जरी दाखवला तरी चालेल. अशा प्रकारे सुंदर पूजा आपण मांडली आहे. बघा, मन प्रसन्न होतं. आपल्या उजव्या बाजूला मी तेलाचा दिवा लावला आहे, जो की दिवसभर असाच राहील. आपल्या डाव्या साईडला तुपाचा निरंजन आहे. तुम्हाला सुरुवातीला मी दाखवल्याप्रमाणे अभिषेक सुरू करण्यापूर्वी भगवती पार्वती मातेसाठी आपल्याला एक सुंदर साडी काढून ठेवायची आहे. शक्यतोवर जर ती हिरवी असेल तर खूप उत्तम, कोणतीही तुम्ही ठेवू शकता. हिरवी साडी, खण, नारळ अशी पूर्ण ओटी एका ताटामध्ये काढून पाटावर या पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. आता बघा की या दिवशी आपण सर्व सेवेकरांनी उपवास करायचा असतो. महाशिवरात्रीला भगवान शंकराच्या पिंडीला दही भाताचे लेपन अजिबात करायचे नाही. बरेच जण ती चूक करतात. दही भाताचा लेपनाचा कार्यक्रम आपण फक्त श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशीच करत असतो. तर अशा प्रकारे सुंदर पूजा मांडून मनोभावे सेवा करून आपल्याला ही सर्व सेवा भगवान शंकरांच्या चरणी रुजू करायची असते महाशिवरात्रीच्या दिवशी. बघा, भगवान शिवशंकरांना रंभाफळ म्हणजे केळी हे अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या पूजेमध्ये पूर्ण पूजा झाल्यानंतर आपण फळांचा जेव्हा नैवेद्य ठेवतो तेव्हा केळी ही आवर्जून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही 5 प्रकारची फळेसुद्धा ठेवू शकता. तर आता बघा, अशा प्रकारे आपण पूजा मांडून झाल्यानंतर सेवा रुजू केल्यानंतर आपल्याला दिवसभर नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करताना तुम्ही शिवमहिम्न वाचू शकता, ते सुद्धा संस्कृत किंवा प्राकृत भाषेमध्ये सुद्धा दिलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवकवच, शिवनामावली हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्याचप्रमाणे महामृत्युंजय कवच हे सुद्धा वाचू शकता. याला खूप महत्त्व आहे. बघा, महामृत्युंजय कवच, महामृत्युंजय मंत्र एक माळ तुम्ही जप करू शकता. तर जितकं शक्य होईल या दिवशी शिवनामस्मरण आपल्याला करायचं आहे, सेवा करायची आहे, मनोभावे करायची आहे. आणि या दिवशी जितकी आपण सेवा करू तितकं पट पुण्य मिळतं, इतकं या दिवसाचं महत्त्व आहे. तर हीच छोटीशी माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.